नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण तूळ या राशीचे मार्च 2026 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. त्याचप्रमाणे थोड्या प्रमाणात आपल्या लग्न राशीवरून सुद्धा या राशी भविष्याचे परिणाम आपणास जाणवतील. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगवेगळे असल्यामुळे, तसेच प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील विश्वंतरी महादशा अंतर्दशा वेगवेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. अर्थात या राशी भविष्यावरून आपल्याला मार्च 2026 या महिन्यामध्ये आर्थिक बाबतीत, तसेच आपल्या आरोग्याच्या बाबतीत, त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनात, त्याचप्रमाणे कौटुंबिक जीवनामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या मानसिक व शारीरिक स्वास्थ्याच्या बाबत कशा प्रकारची फले जाणवतील हे ढोबळमानाने आपणास नक्कीच या राशी भविष्यावरून आपणास कल्पना येईल. त्याचप्रमाणे आपल्याला ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक विश्लेषण, मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया तूळ या राशीला मार्च 2026 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. तूळ राशी व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह या मार्च 2026 या संपूर्ण महिन्यामध्ये दिनांक 26 मार्च 2026 पर्यंत तूळ राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हे सहाव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना तूळ राशीच्या नोकर वर्गाच्या दृष्टीने अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहील. अर्थात नोकरीत नवी संधी निर्माण करणारे शुक्राचे भ्रमण सहाव्या स्थानातील उच्च राशीतील राहील. परंतु हे सहाव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारे राहील. अर्थात या सहाव्या स्थानातील शुक्रग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींनी आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. अर्थात तूळ राशी व्यक्तींनी या सहाव्या स्थानातील शुक्रग्रहाच्या भ्रमणादरम्यान आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे तूळ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान नोकरी निमित्त प्रवास, मोठे प्रवास होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. अर्थात हा अष्टमेश शुक्रग्रह उच्च राशीत असताना विपरीत राजयोग करत असल्यामुळे या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून सुद्धा चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. परंतु या सहाव्या स्थानातील शुक्रग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशी व्यक्तींचा मोठा खर्च होण्याची सुद्धा शक्यता राहणार आहे. अर्थात आरोग्यावर खर्च होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना या सहाव्या स्थानातील शुक्रग्रहाच्या भ्रमणादरम्यान राहणार आहे. अर्थात याच दरम्यान दिनांक 11 मार्च 2026 रोजी गुरुग्रह मार्गी होत आहे. अर्थात हा गुरुग्रह मार्गी झाल्यानंतर मात्र तूळ राशी व्यक्तींच्या आरोग्याच्या समस्या कमी होतील. तसेच हा गुरुग्रह 11 मार्च 2026 नंतर मार्गी झाल्यानंतर तूळ राशी व्यक्तींना संतती तसेच विवाह योगाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींसाठी दिनांक 11 मार्च 2026 नंतर राहणार आहे. अर्थात 11 मार्च 2026 नंतर तूळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा नवीन संधी येण्याची शक्यता दिनांक 11 मार्च 2026 नंतर तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच बरीचशी कामे मार्गी होण्याची शक्यता दिनांक 11 मार्च 2026 नंतर तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात हा मार्गी गुरुग्रह तूळ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानात मार्गी होत असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींना या दरम्यान दिनांक 11 मार्च 2026 नंतर भाग्याची साथ तूळ राशी व्यक्तींसाठी चांगली राहील. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींना हा गुरुग्रह पंचम स्थानावर शिक्षण स्थानावर दृष्टी होत असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींना दिनांक 11 मार्च 2026 नंतर शिक्षणात सुद्धा चांगले यश येण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात पंचमेश शनीचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानातून होत असल्यामुळे थोड्या प्रमाणात तूळ राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात परिश्रम घ्यावे लागतील. तसेच संततीबाबत सुद्धा थोड्या प्रमाणात तूळ राशी व्यक्तींना चिंता निर्माण होत आहे. परंतु हा गुरुग्रह मार्गी झाल्यानंतर तूळ राशी व्यक्तींना संततीबाबत सुद्धा समस्या, संतती संबंधित समस्या सुद्धा तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक 11 मार्च 2026 नंतर कमी होतील. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींना दिनांक 11 मार्च 2026 नंतर तूळ राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तूळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास दिनांक 11 मार्च 2026 नंतर वाढण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींना शनिग्रह सध्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा आहे. परंतु हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना संततीबाबत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करत आहे. त्याचप्रमाणे हा सहाव्या स्थानातील शनिग्रह तूळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या कौटुंबिक समस्या सुद्धा निर्माण करत आहे. अर्थात चतुर्थेश व पंचमेश शनीचे षष्ठ स्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना जरी शत्रूवर मात करणारे असले तरीसुद्धा हे चतुर्थेश व पंचमेश शनीचे सहाव्या स्थानातील भ्रमण तूळ राशी व्यक्तींना कौटुंबिक चिंता निर्माण करणारे सुद्धा आहे. अर्थात 11 मार्च 2026 नंतर गुरुग्रह मार्गी झाल्यानंतर तूळ राशी व्यक्तींना या समस्यावर नक्कीच मात करता येईल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये पंचम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात अगोदरपासूनच राहू ग्रह सुद्धा तूळ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा पंचमस्थ मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींच्या राहूबरोबर भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात तसेच आपल्या संततीबाबत थोड्या प्रमाणात समस्या निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. परंतु परिश्रम घेतल्यास शिक्षण क्षेत्रात नक्कीच यश निर्माण करणारे या महिन्यात ग्रहयोग तूळ राशी व्यक्तींसाठी आहेत. त्याचप्रमाणे हा सप्तमेश व द्वितीयेश मंगळ ग्रह पंचम स्थानातून भ्रमण करत असता तूळ राशी व्यक्तींना सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा चांगली राहणार आहे. तसेच हा पंचमस्थ मंगळ ग्रह तूळ राशी व्यक्तींना विवाहयोगासाठी सुद्धा अनुकूल परिणाम देणारा राहील. अर्थात दिनांक 11 मार्च 2026 नंतर तूळ राशी व्यक्तींना विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात या मंगळ ग्रहावर गुरुग्रहाची दृष्टी येत असल्यामुळे तूळ राशी व्यक्तींना या दरम्यान विवाहयोगाचा सुद्धा प्रस्ताव येण्याची शक्यता राहणार आहे. तसेच भाग्येश बुधग्रह सुद्धा तूळ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये पंचम स्थानातूनच भ्रमण करत आहे. अर्थात या भाग्येश बुधावर गुरुग्रहाची दृष्टी येत असल्यामुळे या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना नक्कीच आपल्या पराक्रमाला भाग्याची जोड राहील. तसेच तूळ राशी व्यक्तींना या दरम्यान अचानक मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या दिनांक 14 मार्च 2026 पर्यंत तूळ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातूनच भ्रमण करत आहे. अर्थात हे लाभेश सूर्याचे पंचम स्थानातील भ्रमण सुद्धा तूळ राशी व्यक्तींना मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण करणारे आहे. हे पंचम स्थानातील सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींना संततीनिमित्त खर्च घडवून आणणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात मंगळ, राहू, बुध व सूर्य हे चार ग्रह दिनांक 14 मार्च 2026 पर्यंत तूळ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहेत. त्यामुळे तूळ राशी व्यक्तींना या पंचम स्थानाशी संबंधितच अर्थात शिक्षण व संतती संबंधितच तूळ राशी व्यक्तींचा जास्त व्यय खर्च होण्याची शक्यता या महिन्यामध्ये राहणार आहे व याच गोष्टीतून तूळ राशी व्यक्तींना लाभ होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये राहणार आहे. दिनांक 14 मार्च 2026 नंतर हा सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह तूळ राशी व्यक्तींना शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे या दरम्यान तूळ राशी व्यक्तींना दिनांक 14 मार्च 2026 नंतर कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये शत्रूवर विजय मिळवून देणारे हे भ्रमण आहे. अर्थात पराक्रमाने शत्रूवर विजय मिळवून देणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 मार्च 2026 नंतर तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच नोकरीमध्ये सुद्धा नवीन संधी निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 14 मार्च 2026 नंतर तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. स्पर्धा परीक्षेत सुद्धा यश निर्माण करणारे हे 14 मार्च 2026 नंतरचे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सरकारी कामात सुद्धा यश निर्माण करणारे हे 14 मार्च 2026 नंतरचे सूर्याचे भ्रमण तूळ राशी व्यक्तींसाठी राहील. तूळ राशीच्या व्यक्तींनी या मार्च 2026 या महिन्यामध्ये दिनांक 5, 6, दिनांक 14, 15 व दिनांक 23, 24 मार्च 2026 या दिवशी तूळ राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी तूळ राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस तूळ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या मार्च 2026 या महिन्यामध्ये तूळ राशी व्यक्तींना अनुकूल व शुभ परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.